नमस्कार, welcome to saninfotech. मित्रांनो, माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालय यांच्या प्रोफाईल भरण्यासंदर्भात एक पत्र आहे. तर 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र म्हणजे परीक्षा फॉर्म भरण्यासाठी पहिले शाळा आणि महाविद्यालयाची ही प्रोफाईल आपल्याला फिल करावे लागते आणि हे प्रोफाईल फिल करण्यासाठी एक पत्र मागे आलेलं होतं आणि बऱ्याच शाळांची प्रोफाईल भरायची ही बाकी आहे. या संदर्भात मी व्हिडिओ तयार करत आहे. तर 2021मध्ये घेण्यात येणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 10वी आणि 12वी यांची शाळांकडून प्रोफाईल भरून घेतल्या जाते आणि त्यानंतर प्रोफाईल भरल्यानंतर एक युनिक आयडेंटिटी नंबर देण्यात येतो आणि त्या नंबरच्या आधारे परीक्षेचे फॉर्म हे भरले जातात लॉग इन करून. तर ही प्रोफाईल कशी भरायची आणि त्या संदर्भात आपण माहिती बघूया. तर या संदर्भात काही टेक्निकल सूचना आहे. या सूचनांमध्ये दोन लिंक दिलेल्या आहे. 10वीसाठी एक सेपरेट लिंक आहे आणि 12वीसाठी एक सेपरेट लिंक आहे. या लिंकचा वापर करून आपल्याला प्रोफाईल अपडेट करायची आहे. या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकलेले आहे, आपण तिथनं डायरेक्टली ॲक्सेस करू शकतो. आता शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालयाची माहिती प्रोफाईलमध्ये भरण्यासाठी सरळ पोर्टलवर नोंदणी केलेले आहे UDISE ID प्राचार्य मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक रजिस्ट्रेशन करण्यासाठी वापरावा. रजिस्ट्रेशन केल्यास संबंधित मुख्याध्यापक प्राचार्याच्या मोबाईलवरती एक OTP येईल आणि त्या OTPद्वारे आपल्याला परत पासवर्ड सेट करून आपल्याला लॉग इन करता येईल. त्यानंतर माहिती भरतेवेळेस सरळ पोर्टलवर भरलेली माहिती आपणास दर्शवलेल्या फाईलमध्ये काही बदल आढळल्यास सदर बदल करून घ्यावा, तसेच नव्याने विचारलेली माहिती पुन्हा भरावी. सरळ पोर्टलवर यापूर्वी नोंदवलेले मुख्याध्यापक किंवा प्राचार्याच्या मोबाईल क्रमांकात काही बदल असल्यास, तसे मुख्याध्यापक व प्राचार्याची बदली अथवा सेवानिवृत्त झालेले असल्यास, इतर बाबतीत काही बदल असल्यास तर या नंबरवरती, इथे जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर फोन करून किंवा या ईमेल IDवरती संपर्क करून बदल करून घेण्यात यावा. त्यानंतर शाळेची किंवा कनिष्ठ महाविद्यालयाची भौगोलिक माहिती भरण्यासाठी वेबसाईटवरती गुगल मॅपचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढील प्रक्रियेद्वारे शाळेची किंवा महाविद्यालयाचे ठिकाण निश्चित करावे. भौगोलिक माहितीसाठी आपल्या भागातील पिनकोड, शहराचा, जिल्ह्याचा, तालुक्याचा प्रसिद्ध त्या ठिकाणी वापरून गुगल मॅपवर सर्च करावे. मॅपमध्ये आपली शाळा, कनिष्ठ महाविद्यालय ठिकाण निश्चित करावे. सदर प्रोफाईलमध्ये काही बाबी फील्ड कंपल्सरी नाही आहेत. उदाहरणार्थ संस्थेचे सचिव, अध्यक्षाचा ईमेल ID, मंडळ मान्यतापत्र क्रमांक. एखाद्या शाळेत किंवा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये एकापेक्षा जास्त इमारती असल्यास तसे नमूद करून दोन इमारतीमधील किमान अंतर तसेच जादा इमारतीचे 2 फोटो अपलोड करावे. प्रोफाईलमध्ये कंपल्सरी फील्ड ज्या आहेत त्या भरल्यानंतरच प्रोफाईल आपली सबमिट होणार आहे. प्रोफाईल भरून पूर्ण झाल्यावर प्रोफाईल बघण्यासाठी व्ह्यू ऑप्शन ठेवण्यात आलेला आहे. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत या सगळ्या आपण बघणार आहोत. तर कुठल्याही ब्राउझरमध्ये तुम्ही गुगलमध्ये सर्च जरी केले की SSC board school profile, तर आपल्याला पहिली लिंक येईल. त्या लिंकवरती SSCची लिंक आपल्याला येईल. SSC आणि HSC या दोन सेपरेट लिंक आपल्याला इथे आहेत. तर यामध्ये जर आपण रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर इथे इंडेक्स नंबर आपल्या शाळेचा, आपल्या महाविद्यालयाचा जो इंडेक्स नंबर असेल तो इथे टाकायचा, UDISE number टाकायचा आणि लॉग इन करायचं. ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही, म्हणजे प्रोफाईल तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं नाही, त्याला click here to sign up यावरती क्लिक करायचं आणि इथे आपण प्रोफाईलमध्ये इंडेक्स नंबर, UDISE number आणि प्राचार्य किंवा मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करायचं. रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर इथे इंडेक्स नंबर आणि UDISE number टाकायचा. परत आपण आता लॉग इन करणार आहोत. आपण लॉग इन ऑप्शनमध्ये रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्याला इथे फक्त इंडेक्स नंबर, UDISE number टाकायचा आणि लॉग इन करायचं. आता लॉग इन केल्यानंतर आपल्याला ही जी माहिती आहे ती इथे भरायची आहे. यामध्ये माध्यमिक शाळेची सर्वसाधारण माहिती भरलेली नाही, म्हणजे याच्यासमोर जो ॲड बटन आहे इथे ॲड करून आपण ही माहिती स्टेप बाय स्टेप भरायची आहे. तर यामध्ये शाळेतील 9वी 10वीची विद्यार्थी संख्या, मागील 3 वर्षातील 10वीच्या निकालाची टक्केवारी, माध्यमिक विषय व माध्यम तपशील, त्यानंतर मंडळ कामकाजासाठी परीक्षक, नियामक, इतर नियुक्ती भरायची आहे. त्यानंतर 10वीला शिकवणाऱ्या शिक्षकाची माहिती, माध्यमिक शाळेतील पर्यवेक्षी प्रशासकीय पदांची माहिती, अशी ही स्टेप बाय स्टेप माहिती भरायची आहे. तर फॉर एक्झाम्पल इथे पहिल्या ॲडवरती जर आपण इथे क्लिक केलं तर यामध्ये आपल्याला आपल्या शाळेची पूर्ण डिटेल भरायची आहे. जसे की शाळेचं पूर्ण नाव, संपूर्ण नाव टाकायचं आहे, शाळेचा पत्ता टाकायचा आहे, संस्थेचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर इथे संस्थेचा पत्ता टाकायचा आहे आणि आपला जो सांकेतिक क्रमांक आणि UDISE code जो आहे तो आपल्याला इथे रजिस्ट्रेशनच्या वेळेस आपण जो टाकलेला आहे तो इथे डिस्प्ले होतो. त्यानंतर शाळेचा चालू असलेली ईमेल ID, त्यानंतर आपला STD code, शाळेचे माध्यम जे आहे तर या माध्यमपैकी आपले माध्यम सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर शाळेची प्रथम मान्यता वर्ष, शाळेचा अनुदानाचा प्रकार, अनुदानित आहे, विनाअनुदानित आहे, कायम विनाअनुदानित. त्यानंतर शाळेचा प्रकार इथे सिलेक्ट करायचा आहे, मुलांची मुलींची एकत्र. त्यानंतर मुख्याध्यापकाचं नाव इथे टाकायचं आहे, जे की आपल्या सरळवरती जे असेल तेच नाव इथे आपण इथे टाकायचं आहे. बदलच्या संदर्भात मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर मुख्याध्यापकाचा निवासाचा पत्ता, मोबाईल क्रमांक, ईमेल ID, सचिवाचे नाव, संस्थेच्या सचिवाचा निवासाचा पत्ता, मोबाईल क्रमांक, ईमेल ID. त्यानंतर अध्यक्षाचे नाव, अध्यक्षाचा निवासाचा पत्ता, अध्यक्षाचा मोबाईल क्रमांक, ईमेल ID. तर ही जी आहे यामध्ये काही अनिवार्य काही कंपल्सरी जे आहे पत्रामध्ये जसं सांगितलेलं आहे की ही कंपल्सरी नाही, पण आपण टाकू शकतो. त्यानंतर संगणक प्रयोगशाळा आहे की नाही आपल्याला इथे हो किंवा नाही मध्ये आपल्याला आन्सर द्यायचा आहे. ग्रंथालय स्वतंत्र कक्ष आहे की नाही, विज्ञान प्रयोगशाळा आहे की नाही, CCTV यंत्रणा आहे की नाही, सदर शाळेत मार्च परीक्षा केंद्र आहे नाही, त्यानंतर सदर शाळेत जुलै परीक्षा केंद्र होते किंवा आहे नाही इथे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सदर शाळेत परीक्षक कार्यालय आहे का, शाळेची वेबसाईट आहे का, नंतर शाळेचा शिक्षण संक्रमण अंक प्राप्त आहे का. हे टाकल्यानंतर खाली भौतिक सुविधा आहे. भौतिक सुविधामध्ये इमारतीचं जे आपली बिल्डिंग स्टेटस जे आहे ते आपल्याला टाकायचे आहे की कुठले आहे, संस्थेच्या मालकीची, सार्वजनिक मालकीची, खाजगी मालकीची, भाडेतत्वावर, शासकीय, निमशासकीय. त्यानंतर आपल्याकडे शाळेला कंपाऊंड आहे का, ते कसले आहे, पक्के, तारेचे, इतर किंवा नाही. शाळेची इमारत संख्या द्यायची आहे की बिल्डिंग किती आहे, वेगवेगळ्या दोन बिल्डिंग असेल तर आपण इथे दोन बिल्डिंग इथे टाकू शकतो. त्यानंतर इमारतीचा तपशील आपल्याला खाली टाकायचा आहे की शाळेच्या इमारतीतील एकूण वर्गखोल्या किती, परीक्षा केंद्रासाठी उपलब्ध करून देण्यायोग्य वर्गसंख्या किती. आता विद्यार्थी बैठक व्यवस्था क्षमतेनुसार वर्गखोल्यांची संख्या, आता यामध्ये 20 बेंच असलेले वर्गखोल्यांची संख्या, 25 असलेली, 30 असलेली, 40 आणि इतर असलेल्या वर्गखोल्यांची संख्या आणि टोटल आपली ऑटोमॅटिकली इथे येणार आहे. त्यानंतर इथे खाली जे आहे पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे का, विद्युत जोडणी पुरवठा आहे का, विद्युत पुरवठा खंडित झाल्यास त्याची पर्यायी व्यवस्था आहे का, त्यानंतर मुलं आणि मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह आहे का, त्यानंतर अग्निशामक यंत्राची व्यवस्था आहे की नाही, प्रत्येक वर्गखोल्यामध्ये पंखे किंवा लाईटची व्यवस्था आहे का. त्यानंतर फर्निचर संख्येचा तपशील इथे सुरक्षित वापरात असलेले बेंचेस किती, वेल डेस्क किती, टेबल किती, खुर्ची आणि कपाट किती. त्यानंतर केंद्राची जी आहे बैठक क्षमता इथे आपल्याला टाकायची आहे आणि त्यानंतर इथे नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर इथे 9वी 10वी विद्यार्थी संख्या भरलेली आहे का, इथे आपण या ॲड टॅबवरती क्लिक करूया. इथं आता ही सर्वच डिटेल तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे, प्रत्येक गोष्ट ही मराठीमध्ये इथे दिलेली आहे, आपण ही भरू शकतो. तर शॉर्टमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो की आता यामध्ये मंडळ मान्यता तपशील आपल्याला इथे टाकायचा आहे की प्रथम मान्यता वर्ष, वर्धित वर्ष आणि मान्यता वर्ष, तर हे इथे टाकायचं आहे, पत्र क्रमांक टाकायचा आहे आणि त्याची तारीख आपल्याला इथे भरायची आहे. त्यानंतर शाळेतील 9वी 10वी विद्यार्थी संख्या जी आहे ती आपल्याला इथे टाकायची आहे की 9वीचा वर्ग सिलेक्ट करायचा, माध्यम सिलेक्ट करायचं, विद्यार्थी संख्या टाकून याला सबमिट करायचं. त्याचप्रमाणे 10वीचं करायचं आहे. तर या पद्धतीने विद्यार्थी संख्या आपल्याला इथे भरायची आहे. त्यानंतर आपली जी काही एंट्री जी आहे ती आपल्याला इथे डिस्प्ले होईल. त्यानंतर मागील 3 वर्षातील 10वीच्या निकालाची टक्केवारी टाकायची आहे. तर 3 वर्षाचं दिलेलं आहे, त्यामुळे इथे हे इयर सिलेक्ट करा, त्यानंतर आपलं माध्यम सिलेक्ट करा, त्यानंतर विद्यार्थी संख्या 9वी 10वी आणि 10वीसाठी प्रविष्ट झालेली संख्या, इथे 10वीसाठी प्रविष्ट खाजगी 17 नंबरनी भरलेली विद्यार्थी संख्या आणि 10वीची उत्तीर्ण टक्केवारी.
हे आपल्याला डिस्प्ले होईल या टेबलमध्ये. त्यानंतर खाली जे आहे माध्यमिक विषय व माध्यम, जे माध्यम तपशील आपल्याला इथे टाकायचं आहे की कुठले कुठले माध्यम आपल्याकडे आहे ते इथे आपण सिलेक्ट करायचे. मराठी असेल तर जे मराठी फर्स्ट लँग्वेज, हिंदी, या पद्धतीने आपल्याला माध्यम सिलेक्ट करायचे, विषय आणि माध्यम. त्यानंतर विषय माध्यम सुरू केलेल्याचे वर्ष, मंडळ, विषय माध्यम, मान्यता पत्र क्रमांक आणि त्याची तारीख इथे भरायची. याला सुद्धा सबमिट करून खाली फिल करून याला नेक्स्टवरती क्लिक करायचं. आता इथे नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर हे पुढे जाणार नाही, कारण यामध्ये ज्या कंपल्सरी फील्ड आहे त्या आपल्याला भरल्याशिवाय पुढची इन्फॉर्मेशन भरता येत नाही. त्यानंतर आपण नेक्स्ट बघूया की मागील 3 वर्षातील 10वीच्या निकालाची टक्केवारी जी आहे ती आत्ता मी जसं तुम्हाला सांगितलं की तो तपशील आपल्याला भरला तर ह्या गोष्टी ह्या सगळ्या भरल्यानंतर आपल्याला इथे हे सगळं जे आहे जे की रेडमध्ये दिसतंय ते रेडमध्ये दिसणार नाही. आता यामध्ये नेक्स्ट जी आहे माहिती जी की मंडळ कामकाजासाठी परीक्षक, आता याला आपण ॲडवरती क्लिक करायचे आहे. प्रत्येक माहिती जी, त्यानंतर इथे आपण 10वीला शिकवणाऱ्या शिक्षकांची माहिती भरणार आहोत. यामध्ये 5वी ते 10वीच्या वर्गातील एकूण मंजूर शिक्षक संख्या किती, 10वीला अध्यापन करणाऱ्या शिक्षकांची संख्या किती, त्यानंतर शिक्षकाचे संपूर्ण नाव, मोबाईल क्रमांक, जन्मतारीख, नियुक्तीचा दिनांक, सेवानिवृत्तीचा दिनांक. हे नियुक्तीचा दिनांक टाकल्यानंतर ऑटोमॅटिकली इथे येईल. शैक्षणिक पात्रता काय आहे, शिकवण्याचा अनुभव काय आहे आणि शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक यांची मान्यता आहे किंवा नाही, नियुक्तीचा प्रकार कसा आहे, अनुदानित, विनाअनुदानित, स्वयंअर्थसहाय्यित. हे टाकल्यानंतर इथं बँकेचं नाव, खाते क्रमांक आणि IFSC code टाकून याला सबमिट करा. अशी एका शिक्षकाची पूर्ण माहिती आपल्याला इथे फिलअप करायची आहे आणि त्यानंतर आपण नेक्स्ट करूया, म्हणजे नेक्स्ट टॅबला जाईल. त्यानंतर इथे माध्यमिक शाळेतील पर्यवेक्षीय प्रशासकीय पदांची माहिती आपल्याला भरायची आहे. इथे क्लिक केल्यानंतर ही सुद्धा आपण मागची माहिती भरल्यानंतर पुढची माहिती भरायला आपल्याला ही उपलब्ध होईल. त्यानंतर इथे जे आहे मंडळ कामाचा विषयनिहाय अनुभव भरलेला नाही, म्हणजे आपल्याला तो भरायचा आहे. तर मित्रांनो, या पद्धतीने आपल्याला SSC आणि HSCची ही माहिती भरायची आहे आणि माहिती भरत असताना इमारतीचा फोटो आणि जो युनिक आयडेंटिफिकेशन नंबर येईल या संदर्भात मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर आपण नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनपूर्वक आभार. Thank you very much.